नमस्कार, मी मच्छिंद्र टिंगरे. तुम्ही पाहताय माझं यूट्यूब चॅनल Jahir Sabha. मित्रांनो, आपल्याला जर कधी कुठं फिरायला जायचं असेल आणि लांबचा प्रवास असेल तर आपण एखाद्या कंपनीची मदत घेतो, जी ट्रॅव्हल कंपनी असते. परंतु काही कंपन्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फिरायला न्यायचा किंवा तुम्हाला सहली काढायच्या तुमच्या याच्या नावाखाली लाखो रुपयांची, कोट्यावधी रुपयांची फसवणूक करत आहेत. काय असतं हे प्रकरण, काय घडतंय हे सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या बाबतीत काही पुरावे माझ्याकडे आहेत. तुम्हाला काही लोकांचे फोन येतात आणि फोनवरून तुम्हाला सांगितलं जातं की आम्ही अमुक अमुक कंपनीतून बोलतोय आणि तुमच्या शहरातल्या, म्हणजे आता बारामतीमध्ये जो मलाही फोन आला होता तो हॉटेल सनलँडमधून आम्ही बोलतोय आणि तुम्हाला इथं आलात तर तुम्ही कपलने यायचं आणि तुम्हाला एक भेटवस्तू देणार आहे ना, आम्ही आमच्या कंपनीचं प्रमोशन आहे, कंपनीचं ब्रँच लॉन्च होणार आहे, त्याच्यासाठी बोलवून घेतात. ज्यावेळेस तिथं सर्वसामान्य माणसं जातात, जे जोडीनं जातात, त्यावेळेस तिथं त्यांना कमी पैशामध्ये ट्रिपचं आमिष दाखवलं जातं. ते असं असतं की जर समजा एखाद्या ट्रिपला तुम्हाला 1 लाख रुपयाचा खर्च असेल तर तो तो खर्च तुम्हाला तो 50च हजारात आमची कंपनी करून देणार, अशा प्रकारचं आमिष दिलं जातं. मग त्यांना इमिजिएटली त्याच वेळेस तात्काळ त्या कंपनीचं मेंबरशिप बनवून घेतलं, मेंबरशिप दिली जाते. सगळ्यात महत्त्वाचं, आता हा जो प्रकार घडला आहे ही आहे सोवेनियर नावाची कंपनी, सोवेनियर नावाची कंपनी. त्या सोवेनियर नावाच्या कंपनीनं सध्या महाराष्ट्रामधल्या मुंबईपासून ते मराठवाड्यातल्या लातूर असेल, धाराशिव असेल, इकडे पंढरपूर असेल, कोल्हापूर असेल, अनेक जिल्ह्यांमधल्या अनेक लोकांना कोट्यावधी रुपयाचा गंडा घातलेला आहे. बारामतीमध्ये दुर्दैवाने त्यांचा मलाही फोन आला. मी तिथं स्वतः ग्राहक बनून गेलो आणि याचं व्हेरीफाय केल्याच्या नंतर हा एक गुन्हा घडत असल्याचं किंवा गुन्हा करत असल्याचं लक्षात आलं. या कंपनीच्या बाबतीत जर काही डिटेल्स द्यायचं झालं तर अशा प्रकारच्या मेंबरशिप किंवा त्याच्यामध्ये जर तुम्हाला पैसे भरले तर अशा पद्धतीचं रिसीट देखील दिली जाते. एवढंच नव्हे तर तुम्हाला स्टॅम्पवरती ॲग्रीमेंट देखील करून दिलं जातं. त्यानंतर मात्र ही कंपनी कुठल्याही पद्धतीचा तुमच्याशी संपर्क साधत नाही. अशाच एका प्रकारच्या कंपनीनं गेल्या 4 महिन्याखाली बारामतीतून एकाच दिवशी जवळपास 70 ते 80 लाख रुपये नेले होते. त्या दिवशी रात्रीपासून त्या लोकांचा कुठेही संपर्क झालेला नाही किंवा कोणाचे पैसे परत मिळालेले नाही. ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी काही तक्रारदार माझ्याकडे आले होते. त्यामुळं ह्या कंपनीचा छडा लावण्यात आता सध्या याच्यातले काही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. बारामती तालुका police स्टेशनमध्ये त्यांची चौकशी चालू आहे. जर अशा कंपन्यांच्या बाबतीमध्ये किंवा मी सांगतोय त्या कंपनीच्या बाबतीत जर काही तुमची तक्रार असेल तर तुम्ही तात्काळ बारामती शहर तालुका police स्टेशनशी संपर्क साधा आणि या बाबतीत तुमची तक्रार निश्चितपणे नोंद करा. जर तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही लांब असाल तर या कंपनीच्या विरोधात तुम्ही तुमच्या police स्टेशनला सुद्धा गुन्हा दाखल करू शकता. धन्यवाद.